ऑक्टोबर 2024 मध्ये एक बातमी समोर आली होती, ती म्हणजे भारताने ब्रिटनमध्ये साठवलेलं 102 टन सोनं परत मागवलंय. धनत्रयोदशीच्या दिवशीच आरबीआयने भारताला दिलेलं एक गिफ्ट होतं. याने खरं तर भारताच्या अर्थव्यवस्थेवर कोणताही परिणाम होणार नव्हता, कारण परदेशात सोनं साठवणं, ते परत आणणं हा मध्यवर्ती बँकांच्या व्यवहाराचा नियमित भाग आहे. पण एक अशीच घडामोड युरोपमध्ये घडली आहे ज्याने खरंच सोन्याच्या दरांवर परिणाम होऊ शकतो. अमेरिकेने वेगवेगळ्या देशांवर टेरिफ लावल्यानंतर संबंधित देशही अमेरिकेला उत्तर कसं देता येईल याच्यावर मार्ग शोधतायत आणि अशातच जर्मनीने अमेरिकेत साठवलेलं तब्बल 1200 टन सोनं, ज्याची किंमत 10 लाख कोटींच्या घरात आहे, ते परत मागवण्याचा निर्णय घेतलाय. भारताने 102 टन सोनं मागवलं तर जगात त्याची एवढी चर्चा झाली होती, पण इथे जर्मनीने तब्बल 1200 टन सोनं मागवलंय. त्यामुळे स्वाभाविकपणे त्याचा अर्थव्यवस्थेवर आणि जगभरातल्या सोन्याच्या दरांवरही परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे की या घडामोडीमुळे भारतातल्या सोन्याच्या दरांमध्ये उलथापालथ कशी होऊ शकते आणि जर्मनीच्या निर्णयाकडे जगभरात कोणत्या दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा आणि व्हिडिओ पुढे शेअर करा. बहुतांश देश हे धोके टाळण्यासाठी आणि व्यापारात या सोन्याचा वापर करण्यासाठी परदेशातल्या बँकांमध्ये सोनं साठवून ठेवतात. जसं की भारताने आपलं बरंच सोनं Bank of England, Bank for International Settlement Switzerland आणि Federal Reserve Bank of New York मध्ये ठेवलेलं आहे. यातलंच बँक ऑफ इंग्लंड मधून भारताने 102 टन सोनं धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर गेल्या वर्षी भारतात आणलं होतं. भारताने जे सोनं परत आणलं ते 1990 ला जेव्हा बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस तयार झाला तेव्हा इंग्लंडच्या बँकेत ठेवलं होतं. 1990 ला परिस्थिती अशी झाली होती की भारताकडे स्वतःच्या गरजा भागवणारी आयात करण्यासाठीही परकीय चलन उरलं नव्हतं. फॉरेक्स रिझर्व्ह मध्ये खडखडाट होता. तत्कालीन आरबीआय गव्हर्नर एस व्यंकटरामन यांनी सरकारला सुचवलं की आपल्या कस्टम विभागाने वेगवेगळ्या कारवाईत जे सोनं जप्त केलंय ते गहाण ठेवून आपण परकीय चलन घेऊ शकतो. सरकारला ही कल्पना पटली आणि त्यानंतर मे 1991 मध्ये केंद्र सरकारने तस्करीत पकडलेलं सोनं स्टेट बँक ऑफ इंडियाला दिलं. एसबीआयने या बदल्यात स्विस बँकेकडून 200 मिलियन डॉलर मिळवले. आरबीआयनेही याच व्यवहाराच्या बळावर बँक ऑफ इंग्लंड आणि बँक ऑफ जपानकडून 400 मिलियन डॉलरचं कर्ज घेतलं. भारताने त्याच वर्षी नोव्हेंबर पर्यंत सर्व कर्ज परत केलं, पण जे सोनं गहाण ठेवलं होतं ते बँक ऑफ इंग्लंडमध्येच ठेवण्याचा निर्णय घेतला, जे केंद्र सरकारने गेल्या वर्षी परत आणलं. भारताचं उदाहरण देण्याचं कारण म्हणजे परदेशात सोनं का ठेवलं जातं आणि ते परतही मागवलं जातं या सोप्या शब्दात समजून घेता यावं यासाठी. पण अमेरिका आणि जर्मनी यांच्यातली जी अपडेट आहे ती जरा वेगळी आहे. अमेरिकेने गेल्या आठवड्यातच भारतासह 80 देशांवर टेरिफ्स लावलेत, ज्यात युरोपियन युनियनचाही समावेश आहे आणि या टेरिफ्समुळे जर्मनी मात्र नाराज आहे. भारताने 102 टन सोनं परत आणलं तर प्रचंड गोपनीयता पाळली. भारतात ते कुठे ठेवलंय, ब्रिटनमधून कधी आणि कसं आणलं याची कुणालाही कानोकान खबर नव्हती. पण जर्मनीने एकाच वेळी अमेरिकेतून 1200 टन सोनं परत आणण्याचा धाडसी निर्णय घेण्यामागेही कारण आहेत. जर्मनीने दुसऱ्या महायुद्धानंतर सोव्हिएत युनियनचा धोका असल्यामुळे हे सोनं अमेरिकेत सुरक्षित ठेवलं होतं. पण आता अमेरिकेवर विश्वास ठेवण्या एवढी परिस्थिती राहिलेली नाही असं जर्मनीचं मत आहे. जर्मनीसह जगातील अनेक देश डॉलर पासून दूर जाण्याचे विचारात आहेत, त्याची ही एक सुरुवात मानली जाते. गेल्या काही वर्षातील आर्थिक संकट पाहता जर्मनीला असं वाटतंय की सोनं आता आपल्याच देशात असणं जास्त सुरक्षित आहे. जर्मनीत गेल्या कित्येक वर्षांपासून जनता आणि माध्यमे आपलं सोनं दुसऱ्या देशात का ठेवलं याचा जाब विचारतायत, तोही दबाव जर्मनीवर आहे. चीन, भारत आणि रशिया हा ब्रिक्स समूह सोन्याचा साठा वाढवतोय, अमेरिकेवरचं अवलंबित्व कमी करतोय. अशा परिस्थितीत आपण अवलंबून राहणं योग्य नसल्याचं जर्मनीचं मत आहे. 1200 टन सोनं म्हणजे हा प्रचंड मोठा आकडा आहे. सध्याचे सोन्याचे दररोज वाढणारे दर पाहिले तर 1200 टन सोन्याचं मूल्य लक्षात येईल. पण हा फक्त एकट्या जर्मनीचा निर्णय असला तरी जागतिक बाजारात याने उलथापालथ नाकारता येत नाही. जर्मनीच्या निर्णयाचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो तेही आपण पाहू. जर्मनीच्या निर्णयामुळे जगभरात सोन्याचे दर वाढणं अपेक्षित आहे. भारतात लग्नसराई, गुंतवणूक आणि सांस्कृतिक कारणांमुळे सोन्याला प्रचंड मागणी आहे. किमती वाढल्यास त्याचा सर्वसामान्यावर परिणाम होऊ शकतो. डॉलरवरील दबाव वाढू शकतो. जगभरात डॉलर पासून दूर जाण्याची सुरुवात झाली आहे तर भारतातही याचा विचार करावा लागेल. आरबीआयचा विचार बदलू शकतो. रिझर्व्ह बँक सोन्यातील गुंतवणूक वाढवू शकते, त्यामुळे आयात वाढेल, चालू खात्याचा तिढा निर्माण होऊ शकतो. सोन्याचं महत्व पुन्हा एकदा वाढतंय आणि जर असं चालू राहिलं तर पुढील 5 ते 10 वर्षात नवीन आर्थिक व्यवस्थेचा जन्म होऊ शकतो. डोनाल्ड ट्रम्प यांचा टेरिफ लावण्याचा जो निर्णय होता त्यावर जाहीरपणे कुणी व्यक्त झालेलं नसलं तरी जर्मनीची अस्वस्थता स्पष्ट दिसून येते आणि चीननेही उत्तर देण्याची तयारी केली आहे. अमेरिकेने भारताच्या निर्यातीवरही 26% टेरिफ्स लावलेत, पण भारताने अजून यावर व्यक्त होणं टाळलंय. जर्मनी सारखे जर निर्णय होत राहिले तर सोन्याच्या किमती अजून वाढतच राहतील. शिवाय डी डॉलरायझेशन म्हणजे डॉलरवर अवलंबून न राहण्यासाठी अनेक देश पुढे येतील आणि अमेरिकेला याचा फटका बसेल अशी परिस्थिती आहे. आजपर्यंत जगातला प्रत्येक व्यवहार डॉलरमध्येच व्हायचा, पण रशिया आणि चीन यांनी आपापल्या चलनांमध्ये व्यापार सुरू केलाय. भारताकडूनही रशियाला कच्च्या तेलाचं पेमेंट आपापल्या चलनांमध्येच केलं जात आहे. सुरुवात डोनाल्ड ट्रम्प यांनी केली असली तरी जगभरातल्या अर्थव्यवस्थेत उलथापालथ होणार हे नक्की आहे. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करा.